नमस्कार अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष हे आपण पत्र पाहताय वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अन्न औषध प्रशासनाला पत्र देण्यात आलं की जे काही कर्नाटक बॉर्डर असेल इकडून इटकळ वगैरे असेल अशा पद्धतीने महाराष्ट्रात किंवा सोलापूर जिल्ह्यात व सोलापूर पासून इतर आजूबाजूच्या गावामध्ये जो काही सुगंधी सुपारी असेल तंबाखू असेल आणि गुटखा आता जे बघितलं आपण हिरवा गोवा असेल किंवा हे विमल वगैरे असेल या पद्धतीचा गुटखा मला सांगा महाराष्ट्र शासनाने याला बंदी घातलेली आहे मग अधिकाऱ्यांची परवानगी असल्याशिवाय गुटखा सोलापूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्र राज्यात येतो कसा हा प्रथम प्रश्न आहे जेणेकरून वेळोवेळी यांना वीस दिवस झाले निवेदन देऊन संबंधित गुटखा माफियांचे नावं सुद्धा याच्यामध्ये आहेत गुटखा माफियांची नावं आहे। मा नाव दिलेली आहेत कोणकोण गुटखा विक्री करतात कोणकोण काय काय करतात ते तरी सुद्धा एकावर सुद्धा या अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही त्याच्यासाठी आज गुटक्यांच्या माळा घातलेल्या आहेत माननीय मंत्री है, मोदी जिरवळ साहेब यांना सुद्धा ही माळ घातलेली आहे आपल्या माध्यमातून जिरवळ साहेबांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यासाठी ही माळ घातलेली आहे की जेणेकरून आपण मंत्री आहात तरी सुद्धा महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री दोन्ही असतील यांना न जुमानता हे गुटखा माफिया इथं गुटखा आणून गुटक्याची विक्री करत आहेत त्या गुटक्यावर बघता तुम्ही त्याच्यावर हो लिहिलेलं आहे की जबडा वगैरे दाखवलेला आहे वेडा वाकडा झालेला तो कॅन्सर होऊ शकतो तरी सुद्धा या पद्धतीचा गुटखा महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या परिसरात येत आहे याला जबाबदार फक्त आणि फक्त संबंधित अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी आहेत या दोन्ही सहाय्यक आयुक्तांना त्यांच्या खुर्चीला आज माळ घालून तिथं झिरवळ साहेबांचा फोटो ठेवून झिरगळ साहेबांच्या फोटोला माळ घालून आज त्यांचा एक नाही दहा वेळा निषेध करण्यात आला हिरवा गुटखा दहा रुपयाला तीन दहा रुपयाला तीन अशी त्यांच्या आवारात विक्री करण्यात आली तरी सुद्धा त्यांना लाज वाटत नाही यापुढे भविष्यात तिथं जर गुटखा विक्री जर आम्हाला दिसली महाराष्ट्रात किंवा आजूबाजू सोलापूर जिल्ह्यात तर आम्ही स्वतः त्यांना गाड्या पकडून देणार आहोत अन्यथा त्यांनी जर कारवाई नाही केली तर हेच माळा जी आहेत तर अधिकाऱ्यांना त्यांच्या घरी जाऊन किंवा कार्यालयात येऊन त्यांना घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही अधिकाऱ्यांचा सपोर्ट आहे मोठमोठ्या यांच्या मंत्री आहेत स्वामी नावाचा जो काही इथं रिटायर झालेला जो अधिकारी किंवा कोण मला माहित नाही तो अधिकारी का शिपाई आहे पण स्वामी नाव मात्र फार जोवात पुढे येत आहे आणि अजून दोन तीन अधिकारी आहेत चार पाच जिरो कर्मचारी आहेत त्यांच्याद्वारे ही वसुली केली जाते लाखो रुपयांची माया ही जमवली हो जाते मला सांगा आतापर्यंत गुटख्यावरचा नियम आहे की गुटखा जर पकडला तर संबंधित गुटखा हा जाळला जातो कॅमेऱ्यामध्ये हे केलं जातं त्याचं निरीक्षण केलं जातं तर यांनी काय करतात अर्धा गुटखा असा काढून ठेवतात विक्री करतात त्यांच्याकडनं तोडी करतात गाड्या पकडतात तोडी करतात गाड्या सोडून देतात असे माझ्याजवळ एक नाही दहा उदाहरण आहेत जेणेकरून शंभर आता त्यांनी जर एक ट्रक गुटखा पकडला असेल तर अर्धा ट्रक तो पार्सल करतात संबंधित अधिकारी त्याच्याकडनं मंथली घेतात सगळ्यांचे नावं सुद्धा मी दिलेले आहेत तरी सुद्धा कारवाई करत नाहीत हरणखोर अधिकारी आहेत त्यांच्या विरुद्ध प्रहारने आता लढा सुरू केलेला आहे यापुढचा मोळ असतील किंवा पंढरपूर असेल मोडणीम असेल मोठमोठे मुट जे काही का माफी आहेत करोडपती झालेले आहेत ते यांना मंथली देतात यांच्याकडून पैसे घेतात पैसे त्यांना देतात त्याच्यामुळे हे काही सगळं जे काय आहे ते राजरोजपणे बिनबोभाट चालू आहे महाराष्ट्र शासनाला विनंती आहे देवेंद्र फडणवीस असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील जिरवळ साहेब याच्यावर वेळीच आळा घातला तर ठीक आहे अन्यथा आम्ही मंत्रालय मग गाठायला सुद्धा आम्ही मागे पुढे बघणार नाही धन्यवाद